हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलला अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर इथं तुम्हाला दिसत आहे एक बटाटा घेतलेला आहे आणि 2 ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला ढोबळी मिरचीसाठी तुम्ही ही रेसिपी टिफिनसाठी करा किंवा वरण भात केला तोंडी लावायला करा, अगदी सोप्या पद्धतीने आणि चविष्टसुद्धा तेवढीच आहे. तर इथं सर्वप्रथम आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेते. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर बटाटा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, कारण बटाटा आपल्याला सिमला मिरचीमध्ये घालायचा आहे. सिमला मिरची लवकर शिजल्या जाते म्हणून बटाटा थोडासा पातळ कट करायचा आहे, खूप पातळसुद्धा नाही करायचा. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्या. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आपला सगळा बटाटा कट करून झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे, टिफिनसाठी सुद्धा छान रेसिपी आहे आणि अगदी सकाळच्या घाईमध्ये सुद्धा घाई गडबडीमध्ये झटपट होते. तर आपला बटाटा कट करून झाल्यानंतर आपल्याला सिमला मिरची कट करायची आहे. तर सिमला मिरची मी मधून कट केली आहे आणि आपल्याला सिमला मिरचीमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जसं आपण बटाटा कट केला तसंच आपल्याला सिमला मिरचीसुद्धा कट करायची आहे. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईकसुद्धा करून घ्या. तर इथे पाहू शकता तुम्ही बटाटा आणि सिमला मिरची कट करून झालेली आहे. तर आपल्याला सगळे एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये घेतल्यानंतर इथे मी साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे आणि तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे आपल्याला तेलावर व्यवस्थित छान तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडले की इथे मी छोटे 2 कांदे कट केले होते, आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईक करून घ्या. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अगदी झटपट होणारी रेसिपी आणि कमी साहित्यामध्ये आहे. तुम्ही सकाळच्या घाईमध्ये सुद्धा करू शकता किंवा तोंडी लावायला वरण भातासंग म्हणा, अगदी झटपट होते. तर कांदा ट्रान्सफर होईपर्यंत परतून झाल्यानंतर इथे मी टोमॅटो घेतलं होतं. इथे मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे. तर आपल्याला कांद्यावर टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर जे बटाटा आणि सिमला मिरची कट करून घेतली होती आपल्याला ते घालायचं आणि कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी कांद्यावर व्यवस्थित सिमला मिरची परतून घेते. तर पूर्ण व्हिडिओ पहा, अगदी झटपट होते आणि तेवढीच चविष्टसुद्धा आहे ही रेसिपी. आणि घाई गडबडीत केली तरी छानच होते ही रेसिपी या पद्धतीने केल्या. तर आपल्याला काय बेसिक मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे, हळद घालायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून सिमला मिरची आणि बटाटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याला सुद्धा फारसा वेळ लागत नाही आणि सिमला मिरचीला तर नाहीच लागत शिजायला वेळ. अगदी 5 ते 6 मिनटं पुरेसे होतात शिजायला. तर इथे पाहू शकता सिमला मिरची आणि बटाटा छान व्यवस्थित शिजलेला आहे आणि वाफसुद्धा भाजीला छान बसली आहे. मस्त दिसायलासुद्धा खूप छान दिसते. दिसण्यावरूनच समजून जा की भाजी किती चविष्ट असेल. खूपच छान लागते खायला, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर आपली सिमला मिरची आणि बटाटा छान असा मऊ शिजलेला आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर आपली भाजी शिजल्यानंतर वरतून अशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी केली आणि चपातीमध्ये भरून मुलांना रोल करून दिला, खूपच मुलं आवडीने खातील. खूप छान लागते ही रेसिपी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर नक्की एक सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर आपली चमचमीत अशी बटाटा सिमला मिरचीची रेसिपी तयार आहे. अगदी चटपटीत होते, नक्की या पद्धतीने करा. तुम्ही मुलांना ब्रेडमध्ये सुद्धा भरून देऊ शकता, मुले आवडीने खातील. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.